पुन्हा दुसऱ्यांदा उपाध्यक्ष झालाय आणि याचा आनंद होऊन या परिसरातल्या माझ्या सगळ्या तरुण मित्रांनी, आपण सगळ्या वडीलधारी मंडळींनी माझा इथं सत्कार करायचं ठरवलं. त्याबद्दल सुरुवातीलाच मी आपल्या सगळ्यांचं, हिंगणी वासियांचं हात जोडून मनापासून आभार व्यक्त करतो, हृदयापासून आपल्या सगळ्यांचं अभिवादन करतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं गावामध्ये पुन्हा येत असताना एक भावनांसारख्या वडीलधारी माणसाचं पुन्हा एकदा आशीर्वाद घ्यायची संधी मला मिळाली. ते आज या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. या निमित्तानं या कार्यक्रमासाठी माझ्यावर आलेले काही कामानिमित्त आलेले मार्डीचे सुभाष नाना पोळ आहेत, आदरणीय खडकीचे वडीलधारी व्यक्तिमत्व बाळासाहेब साळुंके साहेब आहेत, दुसरे आपले खडकीचे माजी सरपंच सन्माननीय दादासाहेब साळुंके आहेत, बाहेर आलेले माझ्यावर आलेले सन्माननीय बंटी भैया आहेत, सन्माननीय अण्णासाहेब मगर आहेत, सन्माननीय गणेश माने आहेत, सन्माननीय धुळदेवचे अजिनाथ कोळेकर आहेत, धैर्यशील कोळेकर आहेत, तानाजी कोळेकर आहेत, माझ्यावर आलेले सन्माननीय अविनाश मासाळ, सन्माननीय दीपक शेडगे, सन्माननीय सयाजीराव मोरे, बाहेरगावावरून आलेले सन्माननीय शिवाजीराव कापसे साहेब असतील, सगळेच माझ्यावर आलेले बाहेरगावचे सगळी मंडळी, आपल्या गावातील आदरणीय भाऊनाना आहेत, आदरणीय मार्केट कमिटीचे संचालक आमचे मित्र, आणि ते संचालक होण्यात आमचाही खारीचा वाटा आहे, मोठा नाही म्हणणार मी कदम साहेब, पण खारीचा वाटा आहे. ते सन्माननीय रामचंद्रजी कदम साहेब माझे तरुण मित्र, आणि खरोखर पक्ष पार्टी मी आयुष्यात कधीच मानली नाही. ते माझे पहिल्यापासूनचे असलेले मित्र सन्माननीय बाळासाहेब मुलानी आहेत, सन्माननीय काकासाहेब माने, सन्माननीय भाऊराव माने, सन्माननीय महादेवराव चौधरी साहेब, ज्यांनी मार्गदर्शन केलं ते एक वडीलधारी व्यक्तिमत्व सन्माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब खांडेकर साहेब, अहिल्या युवा मंचाच्या वतीने त्यांनी माझा इथं सत्कार केला. सन्माननीय नानासाहेब डोंगरे साहेब, सन्माननीय सयाजीराव दगडे साहेब, आपल्या सोसायटीचे चेअरमन, माजी चेअरमन सन्माननीय मच्छिंद्रजी हुमे साहेब, ग्रामपंचायत सदस्य सरतापे साहेब, सन्माननीय अंकुशजी कर्ले, सन्माननीय भंदाजी हुंबे साहेब, उपस्थित असलेले सन्माननीय ज्योतियाप्पा साळुंके, माझे तरुण मित्र किशोर बाबर, तानाजीराव माने, माझे तरुण मित्र सुग्रीव चव्हाण, सन्मान्य प्रकाशजी खाडे, सन्मान्य अशोकराव जगताप, सन्मान्य शैलीजी सरतापे, ज्यांचं विशेष तुम्ही सांगितलं की Bank of India, bank of कुठल्या बँकेमध्ये, स्टेट बँकेमध्ये काम करणारे आपल्या गावचे सन्मान्य दयानंदजी पाटोळे साहेब, उपस्थित असलेले सगळेच माझे तरुण पत्रकार मित्र सन्मान्य अण्णासाहेबजी कोळी, जवळजवळ मी सगळ्यांचा नामोल्लेख करायचा प्रयत्न केला आहे.
स्टेट बँक,
काही यातलं नाव राहिलं असलं तरीसुद्धा मोठ्या मनाने आपण एखादं नाव राहिलं तरी मोठ्या मनाने समजून घ्या अशी या निमित्ताने आपल्या सगळ्यांना विनंती करतो. उपस्थित हिंगणी गावातले सगळे वडीलधारी मंडळी, इथं बसलेले सगळे, पलीकडे आजूबाजूला बसलेले सगळे वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, उपस्थित आपण सर्वजण, आपल्या सगळ्यांना माहिती आहे मी आज सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचा बाळासाहेब 20 वर्ष झालं संचालक म्हणून काम करतोय. जरी माझी ही चौथी टर्म असली, म्हणजे 5 वर्षाचा संचालकांचा कदमसाहेब पिरियड असतो, पण मधल्या काही वर्षांमध्ये 97 घटना दुरुस्तीमुळं काही इलेक्शन लांबली, आता कोविडमुळं जवळजवळ 2 वर्ष इलेक्शन लांबलं आणि हे सगळं बघितलं तर सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये शेलार साहेब आहेत. माझं हे 20वं वर्ष आहे आणि या 20 वर्षामध्ये मी दोनदा आता संचालक म्हणून मी 2 वेळा बिनविरोध संचालक झालो आणि ही दुसरी वेळ आहे की मी बँकेचा परत दुसऱ्यांदा उपाध्यक्ष झालो आहे. आपल्या सगळ्यांना माहिती असेल हिंगणीमध्ये सगळ्या घराघरामध्ये एक पेपर येतो, सगळ्यांच्या घरामध्ये TV आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये ग्रॅज्युएट मुलगा आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना माहीत असतंय की देशामध्ये राज्यामध्ये मोठे असलेल्या बँकेचं राज्यामध्ये इलेक्शन गाजलं आणि नुकतंच झालेल्या इलेक्शनमध्ये आपण बघितलं असेल त्यांनी 14,576 कोटीची बँक, सर्वसामान्य माणसांसाठी फार मोठ्या प्रमाणावर काम करणारी बँक. आणि मग या बँकेमध्ये सगळ्यांना वाटतं की डोंगरे साहेब की मी संचालक झालो पाहिजे, मी इथं असलो पाहिजे, ही भावना जिल्ह्यातल्या सगळ्या मंडळींची असते. त्यात आपण बघितलं असेल जिल्ह्यात जेवढे 2 मंत्री आहेत, दोघाच्या दोघा मंत्र्यांना वाटत होतं की आपण या बँकेत संचालक व्हावं. दोघाच्या दोघं बँकेला उभे होते. एक बाळासाहेब पाटील साहेब राज्याचे सहकार मंत्री आहेत, ते या बँकेवरती संचालक आहेत. जिल्ह्यामध्ये जेवढे खासदार आहेत, एक श्रीनिवास पाटील साहेब जर सोडले तर ते काही फारसं सहकारामध्ये लक्ष देत नाहीत, पण ते श्रीनिवास पाटील साहेब सोडले तर दोन्हीच्या दोन्ही खासदार, मग खासदार उदयनराजे साहेब बँकेचे संचालक आहेत, दुसरे खासदार माढ्याचे आपले खासदार इथले, त्यांनी माझ्या विरुद्ध फॉर्म भरला होता बँकेला, पण त्यांनी काढून घेतला, मी त्यांचे आभार व्यक्त केलं. म्हणजे जेवढे खासदार आहेत त्या खासदारांना वाटतं या बँकेमध्ये संचालक व्हावं. आपण बघितलं असेल जिल्ह्यातले जेवढे आमदार आहेत, माजी आमदार आहेत, या सगळ्या आमदारांना वाटतं की या बँकेमध्ये आपण संचालक व्हावं. काही आमदार संचालक आहेत, काही आमदार उभे होते, काही पडले, काहींनी फॉर्म काढून घेतले. आणि आपण बघितलं असेल जिल्ह्यामध्ये जेवढे राजे आहेत त्यामध्ये फलटणचे राजे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब बँकेमध्ये संचालक आहेत, दुसरे राजे श्रीमंत छत्रपती उदयनराजे, मगाशी मी सांगितलं, ते बँकेमध्ये संचालक आहेत. आमचे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले साहेब हे बँकेचे संचालक आहेत. पलीकडं दादाराजे खर्डेकर त्यांचा मुलगा बँकेचा संचालक आहे. बाळासाहेब पलीकडे पाटणकर सरकार, जे पाटणचे राजे म्हणून म्हणतात, तिथं पाटणचे राजे त्यांचा मुलगा सत्यजित पाटणकर हे बँकेमध्ये संचालक आहेत. म्हणजे आपण बघितलं असेल मंत्री, आमदार, खासदार, राजे, महाराजे या सगळ्यांच्यामध्ये एक रयतेतला माणूस मानसारख्या टोकाच्या वरकुटे मलवडी, जसं हिंगणीकडे टोकाचं गाव आहे तसं माझं वरकुटे मलवडी पलीकडे याच जिल्ह्यातलं टोकाचं गाव आहे. या टोकाच्या गावचा रयतेतला सर्वसामान्य कुटुंबातला अनिल देसाई सुद्धा 20 वर्ष त्या बँकेचा संचालक आहे आणि तो तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाच्या जोरावरती बँकेचा संचालक आहे, हे पण मला आपल्या सगळ्यांना नम्रपणे सांगितलं पाहिजे. आपण बघितलं असेल, साहेब कोळी बोलले, मला बाकीची मंडळी भाषणं जास्त करणारी म्हणजे बसून बोलणारी संख्या इथं जास्त आहे, उठून बोलणाऱ्याची संख्या हिंगणीत काय तुम्ही बाळासाहेब निर्माण जास्त केली नाही. खरं तर जाईल तिथं गावात चार दोन वक्ते असतात, पण इथं बसून बोलणाऱ्यांची संख्या फार मोठ्या प्रमाणावर आहे. आणि सांगितलं की हिंगणी धुळदेव ही विकास सेवा सोसायटी या भागातली फार मोठी संस्था आहे, वस्तुस्थिती आहे. तुमच्या पैशाला इथं एवढं मोठं धरण आहे.